नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उमटे धरणाचे पाणी बाहेर, रोहा अलिबाग रस्ता बंद, भोनंग गावात धोक्याची स्थिती, भिलजी बोरघर भागात पूरजन्य परिस्थिती. कोकणात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने रायगड जिल्ह्यातील काही भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः रोहा तालुक्यातील भोनंग, भिलजी, बोरघर व परिसरात जनजीवन विस्कळीत झाले असून अलिबागकडे जाणारा प्रमुख रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. भोनंग गावाजवळून जाणाऱ्या रोहा रामराज अलिबाग या मुख्य मार्गावर उमटे धरणातून विसर्ग झालेलं पाणी अचानक रस्त्यावरून वाहू लागल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. पाणी इतक्या वेगाने आले आहे की वाहनं अडकून पडली आहेत, तर अनेकांना मध्यम मार्गाने माघारी फिरावं लागलं. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ रस्ता बंद करून पर्यायी मार्ग वापरण्याचे आदेश दिले आहेत. भिलजी बोरघरमध्ये पूरस्थिती गंभीर. उमटे धरणाच्या जलसाठ्यात सतत वाढ होत असल्याने प्रशासनाने धरणाचे दरवाजे उघडले. परिणामी धरणालगत असलेल्या भिलजी आणि बोरघर या गावांमध्ये नदी नाल्यांचा प्रवाह वाढून घरांमध्ये पाणी शिरले आहे. काही शेतांमध्ये शेतीचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी रात्री उशिरा प्रशासनाला सूचना दिल्यानंतर महसूल विभाग, आपत्ती व्यवस्थापन व पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून नागरिकांचे स्थलांतर टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आले आहे. प्राथमिक शाळा, समाज मंदिरे या ठिकाणी तात्पुरती निवास व्यवस्था करण्यात आली आहे. शेतीचे मोठे नुकसान, जनजीवन विस्कळीत. या पुरामुळे खरीप हंगामावर गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तांदूळ, भातशेतीसह फळबागा पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे दळणवळण, शालेय वाहतूक व अत्यावश्यक सेवांवर परिणाम झाला आहे. प्रशासन सतर्क, मदत व बचाव कार्य सुरू करून तालुका प्रशासन, पोलीस आणि ग्रामपंचायतींनी एकत्र येऊन बचाव व मदत कार्य सुरू केलं आहे. एन डी आर एफ पथक तत्परतेने सज्ज ठेवण्यात आले असून आणखीन पाणी सोडले गेल्यास मोठ्या भागात आपत्तीजन्य स्थिती उद्भवू शकते, असा इशा असा इशारा हवामान खात्याकडून मिळाल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहिती मिळवावी अशा सूचना केल्या आहेत. घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावे असेही आवाहन करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.
ती बेकार आहे ना तो तिथला. तुझं जातच जातो किती पण मारो.
हा ना. वाळ ठेवायच्या गणपती देवला.